हॅलो, नमस्कार. कसे आहात? स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर आज मी तुम्हाला थोडीशी होममेड रेमेडी तुम्हाला मी करून दाखवणार आहे. ती की जी की आपल्या म्हणजे थंडीमध्ये स्किन जी आहे आपली ती निस्तेज होते. तर आपल्या स्किनवर किती फरक पडतो यापेक्षा म्हणजे आता काय होतं ना, स्किन आपली एकदम अशी हे झाल्यासारखी होते बघा, व्हाईट कलरची होते. आपल्याला वॅसनीलची वगैरे भरपूर सारी गरज असते थंडीच्या दिवसामध्ये. तर त्यासाठी थोडंसं स्किन केअरसाठी मी घरी एक दोन वेळेस करून बघितलेलं, मला त्याचा छान इफेक्ट वाटला. आणि आपण जर हे आठवड्यातून एक दोन वेळेस केलं तर थोडंसं म्हणजे स्किन थोडी चांगली राहते. तर चांगली म्हणजे कशी, तर आपल्याला एकदम स्किन टायटिंग किंवा एकदम मऊ सॉफ्ट स्किन ह्याच्यासाठी आपण जास्त काही हे उपाय म्हणून काही करत नाही आहोत. फक्त मी ट्राय करून बघितलेली आहे आणि ती तुम्हाला मी सांगत आहे. सांगत आहे म्हणजे काय करत आहे, मी काय केलेलं आहे, 2-3 वेळेस ना हे केलेलं आहे, खाली मसूर आणि मसूर भिजू घालून थोडीशी वाटून चेहऱ्यात लावली होती. तर छान मला रिझल्ट वाटला त्याचा, एकदम म्हणजे तेजदार चेहरा दिसतो आपला एक 2-4 दिवस तरी. तर आठवड्यातून मला वाटते दोनदा जर केलं तर हे नक्कीच फायदेशीर राहील असं मला वाटतं, म्हणून मी तुमच्याशी थोडंसं शेअर करत आहे. आणि हे सगळ्यांना माहीत असावं आणि असेलही, 100% सगळ्यांना माहीत असेल, परंतु एक रिमाइंडर आपल्या माइंडला ना नेहमी काही ना काहीतरी रिमाइंडर लागतं, कारण आपण सकाळी काय जेवलो हे सुद्धा आपल्या लक्षात राहत नाही आहे. त्यासाठी थोडंसं मी तुम्हाला एक 2 मिनटाची रेमेडी जी आहे ती शेअर करते. पण ह्यामध्ये ही जी रेमेडी मी केलेली आहे ना, ह्यामध्ये माझ्याकडून हळद थोडीशी जी आहे ना ती म्हणजे जी कस्तुरी हळद पाहिजे ती नाही वापरलेली मी, जी आहे ती घरची वापरलेली आहे, म्हणजे जी आपली जी किचनमध्ये असते ती. तर त्यासाठी एकदम डार्क पिवळा कलर दिसत आहे, तर असं वाटत आहे की चेहऱ्याला काही न करता म्हणजे हळदच लावलेला आहे. तर त्यासाठी हळदीचं थोडंसं तुम्ही तुमच्याकडे जर कस्तुरी हळद असेल तर ती घ्या, तर छान आहे. हळदीचा इफेक्ट कुठलाही आणि कशाही प्रकारे जर केला तर तो शरीरासाठी चांगलाच असतो. तर त्यासाठी मी चार जे वस्तू आहेत आपल्या घरच्या त्या वापरलेल्या आहेत. तर कुठल्या कुठल्या, थोडासा मध, थोडंसं बेसन पीठ आणि थोडंसं मी काय केलेलं आहे, मसूरचं पीठ करून ठेवलेलं आहे. तर मसूरचं जे पीठ आहे ना ते तुम्ही एकदम थोडंसं हलकंसं मंद गॅसवर भाजून ठेवू शकता, म्हणजे एकदम नॉर्मल हलकंसं थोडंसं त्यामध्ये तूप टाकून आणि नंतर मिक्सरला बारीक करून ठेवायचं. तर हे आपण उटणं म्हणून करून ठेवलं तरी चालतं. कशासाठी? तर आपण आठवड्यातून एकदा दोनदा नेहमी नेहमी चार चार पदार्थ आपण एकत्र करत बसत नाही, त्यासाठी आपल्याला कंटाळा पण येतो, तर मग ते आपण करत बसत नाही. त्यासाठी आपण काय करायचं आहे, हे एकत्र उटणं करून ठेवलं तरी पण चालतंय. तर मी काय केलेलं आहे, थोडंसं तुम्हाला त्यातली रेमेडी दाखवते काय केलेली आहे. तर एक तुम्हाला सांगितलं थोडासा मध, थोडंसं बेसन आणि थोडंसं मसूरचं पीठ आणि चौथी गोष्ट जी आहे ते थोडंसं दूध. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर हॅलो नमस्कार, कसे आहात? स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर मी इथे तुम्हाला रेमेडीची सुरुवात करून दाखवते. इथं काय केलेलं आहे, मी एक छोटंसं प्लेट घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं जे मसुराचं पीठ आहे ते मी कच्च्या मसूर डाळीचं करून ठेवलेलं आहे. कारण कधी डाळ भिजवायला आपल्याला एक 4-5 तास तरी लागतात, ते भिजत बसवण्यापेक्षा थोडंसं पीठ आपण करून ठेवलं तर एक चिमूटभर आपल्या चहा पावडर ज्या चमच्यानं आपण टाकतो ना त्या चम्मचनं जर आपण एक चमचाभर घेतलं आणि एक 5-10 मिनटं जरी भिजून दिलं तरी पण ते एकदम छान होतं. तर त्यासाठी हे मी पीठ करून ठेवलेलं आहे. तर ते काय केलेलं आहे, चहा पावडरच्या चमच्यानं मी एक चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे आणि एक थोडंसं नॉर्मल अर्धा चम्मच काय घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे आणि एक 4-5 हे जे आपण चहा पावडरचा जो चम्मच आहे ना त्या चम्मचनं एक अर्धा चम्मच मध घेतलेला आहे आणि आपलं मसूरचं पीठ घेतलेलं आहे. तर ह्या तिन्ही मटेरियलचं जी एकदम कॉम्बिनेशन आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे, थोडंसं त्यामध्ये 2-3 थेंब पाणी टाकून. तर मी काय केलेलं आहे, आता हे थोडंसं करून भिजत ठेवलेलं आहे एक 5-10 मिनटं. तोपर्यंत मी काय केलेलं आहे, पूर्ण माझे भांडे वगैरे जे आहेत ते घासून घेतलेले आहेत. तोपर्यंत आपले छान असं भिजलेलं आहे. आणि मग लावते वेळेस मी काय केलेलं आहे, त्यामध्ये एक त्याच चम्मचनं कुठल्या जो आपला चहा पावडरचा चम्मच आहे ना त्यानं एक चम्मच दूध टाकलेलं आहे.
हे करायला गरम बाबा करू.
बस ते सर्व मिश्रण जे आहे ते एकत्र केलेलं आहे आणि लगेच चेहऱ्यावर अप्लाय करण्यासाठी घेतलेलं आहे. तर आपल्याला हे हलक्याशा हाताने चेहऱ्यावर काय करायचं आहे, थोडं थोडं करून हलक्याशा मसाजनं असं लावून घ्यायचं आहे. तर छान असं आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि एक 5 ते 10 मिनटं आपल्याला ठेवायचं आहे. एकदम छान जसं आपण मसाज करतो ना त्या टाईपमध्ये आपल्याला लावून घ्यायचं आहे. कारण मधाचे फायदेसुद्धा तुम्हाला माहीत आहेत, हळदीचे फायदेसुद्धा तुम्हाला माहीत आहेत आणि दूध जे आहे ते आपल्या चेहऱ्यावर क्लिन्झिंगचं काम करतं, तर त्यासाठी दूधसुद्धा खूप फायदेशीर आहे. कितीतरी वेळेस तुम्ही ऐकलेलं असेल, कच्चं दूध हे टोनर म्हणून सुद्धा काम करतं.
तर चला, ह्या चार वस्तू ज्या आहेत ते मी एकत्र करून छान असं याचं मिश्रण झालेलं आहे आणि लावण्यासाठी पण खूप असं मस्त वाटत आहे. तर एकदम छान असं हलक्याशा हातानं सॉफ्ट असं मसाज करत करत सगळ्या भागाला आपल्याला लावून घ्यायचं आहे. म्हणजे चेहऱ्यावरचा पूर्ण जो भाग आहे ना त्याला आपल्याला लावून घ्यायचा आहे. फक्त ज्या ॲब्रोज आहेत ना त्याला जास्त लागून देऊ नका, कारण का ॲब्रोजला आपल्याला दुसरी तरी जास्त आपल्याला काही काळजी घेणं होत नाही. मग नुसता जे नाही लावायचं ते तरी कशाला लावायचं ना. तर चला, इथे मी छान असं लावून घेतलेलं आहे. तर बघा सगळीकडे छान असं व्यवस्थित लावून घेतलेलं आहे मी. आणि आता बस आपल्याला ह्याला एक 15 ते 20 मिनटं ठेवू शकता याला आपण. नसता काय आहे, पूर्ण जी सुकलं ना, सुकल्याच्या नंतर जे आपल्या वरती जे थोडं थोडं असं आपल्याला हे लागते ना, चरचर जे लागते ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि तसंच ठेवलं तरी पण चालते. तर तसंच ठेवलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. तर मी थोडंसं जे उरलेलं आहे ना ते हाताला लावून घेत आहे. तर ह्यानं पूर्ण जी आपल्या त्वचेवरचे टॉक्सिन जे आहेत ते पूर्ण निघून जातात आणि त्वचा जी आहे ती पटकन क्लीन होण्यास मदत होते. तर चला, मी अशा प्रकारे लावून घेतलेलं आहे आणि ही रेमेडी मी ट्राय करून बघितलेली आहे. कारण आपण काय करतो, अभंग स्नानासाठी काय करतो, जसं आपण तेल अगोदर आपण तेलानं जसं मसाज करतो त्या पद्धतीनं तुम्ही तेलानं मसाज करून घ्या आणि असं उठणं तुम्ही अभंग रोजच्या आठवड्यातून 1-2 वेळेस जरी उठणं लावून अशी आंघोळ जरी केली ना तरी पण तुमची स्किन खूप चांगली राहू शकते. तर मी हे एक दोन चार वेळेस ट्राय केलेलं आहे म्हणून तुमच्या शेअर केलेलं आहे. तर चला, ही रेमेडी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर चला, आता हे पूर्ण लावून झाल्याच्यानंतर तुम्हाला दाखवते मी. तर चला, जी चेहऱ्याला लावलेलं आहे मी ते पूर्णपणे सुकलेलं आहे आणि एकदम सॉफ्ट असं लागत आहे, म्हणून मी त्याला हाताने असं लावून बघत आहे, एकदम सॉफ्ट लागत आहे. तर हे बघा, चेहरा धुतल्याच्या नंतर एकदम फ्रेश वाटत आहे. मला तर वाटत आहे एकदम फ्रेश आणि एकदम छान पण दिसत आहे, म्हणजे त्याचा फरक मला छान दिसत आहे असं मला म्हणायचं आहे. तर मला तर एकदम थोडंसं सॉफ्ट आणि स्मूथ स्किन झाल्यासारखं वाटतं लगेच. तर तुम्ही ही रेमेडी नक्की करून बघा आणि कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.